आज भाजीला काहीच नाहीये, भाजीपाला पण संपलाय. चिंता कशाला करताय, घरात सांडगे असतील की उन्हाळ्यात बनवलेले. मस्तपैकी त्याची झणझणीत छान आणि हॉटेलला टक्कर देईल अशी भाजी बनवूयात. चला तर बनवूयात छानपैकी सांडग्याची भाजी. त्यासाठी सांडगे घेतलेत, त्याला वडे पण म्हणतात. नाशिकच्या साईडला आम्ही त्याला वडे म्हणतो आणि काही भागामध्ये त्याला सांडगे बोलतात. पुण्याकडच्या साईडला सगळेजण त्याला सांडगे बोलतात. छानपैकी त्या सांडग्यात मस्त तेल घातलंय वड्यांवरती आणि छानपैकी ते परतून घेतलेत मस्त. इतका खमंग सुंदर असा वास येतो त्याचं परतताना बरं का. खूप छान टेस्ट मस्त लागते. तुम्ही नुसते तसे भाजून मुलांना खायला दिलेत ना तरीसुद्धा ते छान लागतात, कुरकुरीत एकदम कडक. आपण भाजून साईडला एका प्लेटमध्ये काढून ठेवले. आता छानपैकी आपण करूयात भाजीची तयारी. त्यासाठी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर वगैरे मस्तपैकी बारीक सगळं कट करून घेतलंय. नंतर ठेवली कढई, कढईमध्ये तेल टाकायचे, छान तेल तडाडलं की जिरे मोहरी घालायचे. नंतर कांदा टाकायचा आहे. कांदा मस्त बारीक कट केलेला पाहिजे आणि छानपैकी तो परतून परतून घ्यायचा आहे बरं का. कांदा थोडासा लाल तांबूस कलर येईपर्यंत छान आहे बघा, असं आपण परतून घेणार आहोत. नंतर त्यामध्ये टोमॅटो मस्तपैकी घरामध्ये असलेले आपले मसाले आपण त्यात घालणार आहे. भाजीला रोज रोज काय करणार, सगळ्या त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो. मग काहीतरी छान स्पायसी आणि टेस्टी मस्तपैकी झटकीपट होणारी भाजी आहे. टिफिनला असेल किंवा घरामध्ये खाण्यासाठी जेवणासाठी एकदम परफेक्ट. हे बघा आता कांदा प्रॉपर आपला छान असा तांबूस कलर झालाय. काय साईडला कांदा करून घेतलाय आणि तेलामध्ये मस्तपैकी कढीपत्ता धुवून स्वच्छ टाकलाय. कढीपत्त्याने एकदम मस्त छान टेस्ट येते बरं का भाजीला. हे बघा ते पण थोडासा साईडला करून घ्यायचा आहे आणि एकदम मस्त टेस्टी आणि खमंग अशी आपली आजची रेसिपी होणार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघत जा. त्यामध्ये आपण आता टाकणार आहोत टोमॅटो. बारीक कट केलेला टोमॅटो त्यामध्ये आपण घालणार आहे. हे बघा छानपैकी टोमॅटो पण आपण त्यामध्ये परतून घ्यायचा आहे आणि थोडा परतून परतून तो लवकर टोमॅटो लवकर शिजतो. एखाद मिनिट आपण त्याला बारीक फ्लेमवरती छानपैकी एकत्रित मिक्स करायचं आहे. हे बघा वाव. हे बघा त्यानंतर त्यामध्ये घालायची हळद, लाल तिखट, काळं तिखट आणि धणा पावडर घालायची आणि छानपैकी आपल्याकडे घरामध्ये जे मसाले अवेलेबल असतील ते घालायचे. झटकीपट घरात जे पण आपल्या मसाले अवेलेबल असतात, जी भाजी अवेलेबल असते ती आपण मस्तपैकी तशी रेसिपी पटकन करू शकतो. हे बघा हिंग घातलंय नॉर्मल त्यामध्ये थोडंसं आणि छान एकत्रित मिक्स करायचे. हा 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 एकदम मस्त वास येतोय. त्यानंतर आपण छानपैकी हे सांडगे भाजले होते की नाही तेल टाकून, कोणी तळून पण घेतं, आपण थोडंसं तेल टाकून मस्तपैकी जास्त ऑइली नाही होणार त्या दृष्टीने मस्तपैकी भाजून घेतलेत आणि त्यामध्ये टाकलेले आहेत. आणि छानपैकी वरतून मीठ घालायचे, कोथिंबीर घालायची आणि एकत्रित मस्त मिक्स करून त्यावर घालायचं थोडंसं शिजण्यासाठी पाणी.
आता बघा, कोणी फोडणीनंतर त्यामध्ये पाणी घालतं आणि पाणी घालून पाण्याला जर उकळी आल्यानंतर देखील सांडगे त्याच्यात तुम्ही टाकू शकतात, पण मी तसं नाही केलं. छानपैकी त्यात परतून घेतलंय म्हणजे एकजीव मस्तपैकी होणार. हे बघा, नंतर त्यामध्ये परतून परतून घेतल्यावरती मग पाणी घातलंय आणि छान खूप पण पाणी घालायचं नाही, नाहीतर मग त्याचा गाळ होणार बरं का. सांडगे कसं शिजायला पटकन एकदम शिजतात, ते काही त्याला बटाटा किंवा आपल्या बाकी भाज्यांसारखा खूप काही वेळ लागत नाही. मस्तपैकी हे बघा, छोट्याशा कमी याच्यामध्ये 1 ते 2 मिनिटामध्ये ते छानपैकी शिजून जातात. आणि पाणी जास्त घातलं तर मग ते एकदम चिखलं म्हणजे गाळ होणार त्याचा, म्हणून पाणी पण प्रमाणात घालायचं. हे बघा, आपली मस्तपैकी सांडग्याची भाजी रेडी आहे. अजिबात त्याचं म्हणजे जास्त शिजलेले नाही आहेत, प्रमाणातच शिजलेले आहेत. हे बघा, टिफिनसाठी पण एकदम परफेक्ट आहे. घरी पण जेवणासाठी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबतही खाऊ शकता आणि अतिशय मस्त खायला सुंदर टेस्टी, मुलं पण आवडीने खातात. हे बघा, एकदम मऊ असं मस्तपैकी आपल्याला सांडगा हे बघा शिजलेला आहे, म्हणजे खूप जास्त पण नाही आणि खूप कमी पण नाही. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्कीच सांगा. पूर्ण पण ड्राय करू शकता तुम्ही आणि थोडाफार रस्सा पाहिजे असेल तर ठेवू शकतात. चलो बाय बाय.